नमस्कार मंडळी, आजच्या भागात आपले स्वागत. आजची सफर आहे पालीचा श्री पल्लीनाथ या देवस्थानाची. रत्नागिरीपासून साधारण 20 किलोमीटर अंतरावरती पाली गाव असलेले हे क्षेत्र आहे आणि ते शंकराचा अवतार असलेला श्री लक्ष्मी पल्लीनाथ या देवाचे हे देवस्थान आहे. या गावाला पाली हे नाव पल्लीनाथावरूनच पडलेले आहे असे आख्यायिका सांगते. गावाचे पुरातन किंवा पूर्वीचे नाव करंबेळ देव याचे पुरातन मंदिर असलेले करंबेळे असे होते असे सांगितले जाते. तर हे मंदिर खूप सुंदर आहे. छान लाल चिऱ्या दगडातल्या बांधकामाचं हे देऊळ आहे आणि मुख्य काम हे हेमाडपंथी आहे. आख्यायिकेप्रमाणे पाली गावापासून जवळ असलेल्या वाळके गावच्या सीमेजवळ घाटावरून एक सिद्ध पुरुष आणि किंवा अवतारी पुरुष इथे अवतरले. शंकराचे रूप असलेले हे सिद्ध पुरुष म्हणजेच श्री पल्लीनाथ असे म्हटले जाते आणि गावकरी सांगतात. तर त्यांनी इथे वास्तव्य केले आणि गावकऱ्यांना आशीर्वाद आणि अनुभव असे खूप काही त्यांना अनुभव दिले. याबरोबरच इथे बऱ्याचशा देवींच्या मूर्त्याही आपल्याला दिसतात. या पल्लीनाथाच्या मंदिरात या देवींचे अनन्यसाधारण महत्त्वाचे असे स्थान आहे. या देवी म्हणजे श्री करंबेळ देवी, श्री महालक्ष्मी देवी, त्रिमुखी देवी, नवलाई देवी, महाकाली देवी, पावणाई देवी आणि जुगाई देवी. या देवींना दरवर्षी पालखीमध्ये सुद्धा मानाचे स्थान दिले जाते आणि वार्षिक उत्सवात यांची यात्रा भरते. पल्लीनाथाच्या मंदिरातून बाहेर आलं की समोरच एका कोपऱ्यात अजून एक सुंदर छोटेसे मंदिर दिसते. लाल चिऱ्यातील बांधकामाचे हे मंदिर नुकतेच नूतनीकरण करण्यात आलेले आहे. हे आहे त्रिमुखी गावदेवी या देवीचे. याचे महत्त्व असे आहे की पाली आणि आजूबाजूच्या गावातील भक्तमंडळी या देवीला जो कौल लावतात आणि साकडं घालतात ती प्रथा आणि पद्धत या मंदिरात पार पडली जाते. इथल्या मूर्ती फार कोरीव आहेत, सुंदर आहेत आणि आपले मन मोहून घेतात. ही पद्धत किंवा प्रथा अजूनही इथे पाळली जाते आणि देवीपुढे कौल मागितला जातो. समस्त गावकरी आणि ग्रामस्थ इथे येऊन ही पद्धत इथे पार पडतात. आम्ही आत्ता इथे जेव्हा व्हिजिट दिली आणि दर्शन घेतले तेव्हा असे कळले की आत्ता चैत्र महिन्यात पौर्णिमेच्या आधी 4 दिवस इथे यात्रा भरणार आहे आणि त्यासाठीच इथे पेंटिंग आणि डागडुजीचे काम सुरू आहे. पाली आणि रत्नागिरी भागात तुम्ही आलात की अवश्य या मंदिराला भेट द्या आणि दर्शन घ्या. पुन्हा भेटू पुढील भागात.